नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Weekly current affairs म्हणजेच 30 जून ते 6 जुलै दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण 30 प्रश्न आणि त्यांचे महत्त्वाचे स्पष्टीकरण घेतलेले आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ पाहून घ्या. तर वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर ब्लूमबर्ग 2025 तंबाखू नियंत्रण पुरस्कार कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या भारत देशाला देण्यात आलेला आहे. यानंतर याविषयी सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारताला तंबाखू सोडण्यासाठी मदत करणाऱ्या सेवांमुळे जसे की सल्ला केंद्र ब्लूमबर्ग 2025चा पुरस्कार मिळालेला आहे. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण याचे. तर संतोषने क्विटलाईनवर कॉल करून तंबाखू सोडण्याचा सल्ला घेतला आणि व्यसनमुक्त झाला. तर याच पद्धतीमुळे आपल्या भारताला हा आंतरराष्ट्रीय गौरव प्राप्त झालेला आहे. तर 2025चा ब्लूमबर्ग टोबॅको कंट्रोल अवॉर्ड आपल्या भारताला मिळालेला आहे आणि हा पुरस्कार तंबाखू नियंत्रण विशेष तंबाखू सोडण्यामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी केलेल्या कार्यांसाठी दिला गेलेला आहे. आणि ब्लूमबर्ग फिलॅन्थ्रॉपीजने हा पुरस्कार आयर्लंडमधील डब्लिन येथे झालेल्या जागतिक परिषदेमध्ये प्रदान केला गेलेला आहे. आणि आपल्या भारताच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कक्षाला हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे दुसरा. तर भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन बिहाली कोणत्या ठिकाणी सुरू केले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जम्मू काश्मीर या ठिकाणी. कोणत्या? तर जम्मू काश्मीर या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय सैन्याने ऑपरेशन बिहाली अलीकडेच जम्मू काश्मीरच्या उधमपूर जिल्ह्यातील बसंतगड संबंधित बिहाली भागात सुरू केलेले आहे. तर हे ऑपरेशन 26 जून 2025 रोजी भारतीय सेना अंतर्गत पॅरा कमांडो व जम्मू काश्मीर पोलीस यांच्या मिलाफामध्ये विशिष्ट गुप्तहेर माहितीच्या आधारे चालवण्यात आलेले होते. यामुळे जैश ए मोहम्मदशी संबंधित 4 आतंकवादी लक्ष्य करण्यात आले, ज्यामध्ये एक ठार झाला आहे आणि उर्वरित 3 आतंकी अजूनही अडचणीत आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, ऑपरेशनची महत्त्वाची मुद्दे आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर स्थान आहे बिहाली आणि बसंतगड, उधमपूर, जम्मू आणि काश्मीर. दिनांक 26 जून 2025 सकाळी सुरुवात होती आणि सहभाग भारतीय सेना, पॅरा कमांडो आणि जम्मू काश्मीर पोलीस. आणि याचे उद्दिष्ट काय होते? तर पाकिस्तानी आतंकी संघटना JMचे 4 सदस्य शोधून निष्क्रिय करणे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, निकाल काय झाला तर एक आतंकी ठार, बाकी 3 आतंकी अजूनही अडचणीत, शोध मोहीम सुरू आहे. यानंतर हे ऑपरेशन अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी तांत्रिकरित्या वेळेवर उधमपूरमध्ये भाग घेतले जात आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर आपल्या भारताने वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आपल्या भारताने कांस्य पदक जिंकलेले आहे. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय नौदलाने MCPO Omkar Singh यांनी नॉर्वेतील एल्व्हरम येथे 23 ते 29 जून 2025 मध्ये झालेल्या 55वी CISM world military shooting चॅम्पियनशिपमध्ये 25 metre centre fire पिस्तूल इव्हेंटमध्ये कांस्य पदक मिळवलेले आहे. तर ही आपल्या भारतासाठी या स्पर्धेत इतिहासातील पहिली पदकाची कामगिरी ठरलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा, तर सरकारी शाळेंमध्ये दररोज वर्तमानपत्र वाचन अनिवार्य करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, हिमाचल प्रदेश हे राज्य ठरणार आहे. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हिमाचल प्रदेश हे राज्य सरकारच्या सरकारी शाळांमध्ये दररोज सकाळच्या प्रार्थनेच्या सभेमध्ये वर्तमानपत्र वाचन बंधनकारक करण्यात येणारे पहिले राज्य ठरणार आहे. तर मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विभागाने सर्व सरकारी शाळांना इंग्रजी व हिंदी वर्तमानपत्राच्या उपलब्धतेची हमी द्यावी आणि विद्यार्थ्यांना दैनिक बातम्यांचे वाचन अनिवार्य करण्याचे आदेश दिले आहेत, ज्यामुळे मुलांना जागतिक घडामोडींची माहिती आणि सामाजिक साक्षरता वाढणार देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर एक्झिम बँक व्यापार संमेलन 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेले आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एक्झिम बँक म्हणजेच export import bank of India, तर याने ट्रेड कॉन्क्लेव्ह 2025 चे आयोजन नवी दिल्ली येथे केले. तर या बैठकीमध्ये केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी एक्सपोर्ट लेड ग्रोथ फॉर विकसित भारत या थीमवर भाषण केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, तर एल्ब्रस पर्वतावर चढाई करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक कोण ठरला? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तेगबीर सिंग ठरलेला आहे. कोण? तर तेगबीर सिंग. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 6 वर्षांचा तेगबीर सिंग हा युरोपातील सर्वोच्च शिखर माउंट एल्ब्रस सर करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक ठरलेला आहे.
तर यापूर्वी हा विक्रम वाघ हा कुशाग्राच्या नावावर होता, जो 7 वर्ष 3 महिन्यांचा होता. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 7वा. तर आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे म्हणजेच AIIB नवीन अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जू जियाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चीनचे ज्येष्ठ अधिकारी आणि माजी उप अर्थमंत्री जू जियाई यांची आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे म्हणजेच AIBचे नवे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, AIIB ची स्थापना झाली 16 जानेवारी 2016 मध्ये, मुख्यालय बीजिंग चीनमध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 8वा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर जगातील पहिला जेट चलित उडणारा मानवीय रोबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी इटली या देशामध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जगातील पहिला जेट चलित उडणारा मानवनिर्मित रोबोट इटलीमध्ये लॉन्च करण्यात आला. तर या रोबोटचे नाव आहे आयर्न क्यूब MK आणि तो इटालियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच IIT आणि पॉलिटेक्निक ऑफ मिलान यांनी संयुक्तपणे विकसित केलेला आहे. यानंतर इटलीविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे रोम, सध्याचे राष्ट्रपती सर्जिओ मॅटारेला आणि पंतप्रधान आहेत सध्याचे जॉर्जिया मेलोनी. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 9वा. तर आपल्या भारतातील सर्वात लांब प्राणी ओव्हरपास कॉरिडॉरचे अनावरण कोठे झाले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे झाले आहे. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने राष्ट्रीय महामार्गावर देशातील पहिला वन्यजीव ओव्हरपास कॉरिडॉर बांधला आहे. तर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या 12 किलोमीटर लांबीच्या या प्रकल्पामध्ये 5 ओव्हरपास आणि भारतातील सर्वात लांब वन्यजीव अंडरपासचा समावेश आहे, जे सर्व नैसर्गिक अधिवासांना हानी पोहोचवल्याशिवाय प्राण्यांच्या सुरक्षित हालचालींसाठी डिझाईन केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न 10वा. तर भारतीय खो खो महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सुधांशु मित्तल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय खो खो महासंघ यांच्या अध्यक्षपदी सुधांशु मित्तल यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर वर्तमान अध्यक्षपदी ते कार्यरत आहेत सध्या. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 11वा. तर पेतोंगतार्न शिनावात्रा यांना अलीकडेच पंतप्रधान पदावरून काढून टाकण्यात आले आहे. तर त्या कोणत्या देशाच्या पंतप्रधान होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, त्या होत्या थायलंड या देशाच्या पंतप्रधान. कोणत्या? तर थायलंड या देशाच्या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कंबोडियाचे माजी पंतप्रधान हुन सेन यांच्याशी लीक झालेल्या फोन कॉलची चौकशी होईपर्यंत थायलंडच्या संवैधानिक न्यायालयाने पंतप्रधान पेतोंगतान शिनावात्रा यांना पदावरून निलंबित केलेले आहे. तर थायलंडविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, थायलंडची राजधानी आहे बँकॉक, चलन आहे थाई बात आणि अधिकृत भाषा आहे थाई. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजेश कुमार. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राज्याच्या मुख्य सचिवपदी सध्या राजेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. तर ते 1988 बॅचचे IAS अधिकारी असून पहिल्यांदाच महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव म्हणून कार्यरत होते. तर 30 जून 2025 रोजी सुजाता सौनिक यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांनी पदभार स्वीकारला आणि आपल्या महाराष्ट्राचे 49वे मुख्य सचिव म्हणून कामाला सुरुवात केलेली आहे. तर त्यांच्या सेवानिवृत्तीचे नियोजित दिवस 31 ऑगस्ट 2025 रोजी असून मुख्य सचिव म्हणून ते जवळपास 2 महिन्यांचा कार्यकाळ पार पाहण्याची अपेक्षा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 13वा. तर अलीकडेच कोणत्या कारवाई अंतर्गत CBI ने सायबर फसवणुकीतील काही बँक खाती उघडकीस आणली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ऑपरेशन चक्र 5 अंतर्गत. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सायबर गुन्हे आणि डिजिटल अटक घोटाळ्याशी संबंधित बँक खाती उघड करण्यासाठी ऑपरेशन चक्र 5 अंतर्गत केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे CBI ने 5 राज्यांमध्ये छापे टाकण्यास सुरुवात केली आहे. तर CBI अधिकाऱ्यांनी ऑपरेशन चक्रांतर्गत राजस्थान, दिल्ली, हरियाणा, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या 5 राज्यांमध्ये छापे टाकलेले आहेत. यानंतर CBIच्या म्हणण्यानुसार मनी लॉन्ड्रिंगद्वारे पैसे पांढरे करण्यासाठी देशभरातील विविध बँकांमध्ये सुमारे 8.5 लाख मुले खाती उघडण्यात आलेली आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय अन्वेषण विभाग म्हणजे CBI विषयी आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झाली 1 एप्रिल 1963 मध्ये, मुख्यालय दिल्लीमध्ये आहे आणि ही आपल्या भारतातील इंटरपोलची नोडल एक संस्था आहे आणि दिग्दर्शक आहेत याचे तर प्रवीण सूद. यानंतर पुढील प्रश्न आहे 14वा. तर अलीकडेच बनकाचेरला प्रकल्प कोणत्या राज्यांमधील पाणी वादाचे कारण बनला आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी आंध्र प्रदेश, तेलंगणा या. कोणत्या? तर आंध्र प्रदेश, तेलंगणा या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बनकाचेरला प्रकल्प आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील पाणीवादाचे कारण बनलेला आहे. तर आंध्र प्रदेशातील रायलसीमा प्रदेशातील पाण्याच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा प्रकल्प बांधला जात आहे, परंतु तेलंगणा त्याला विरोध करत आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 15वा.
तर आपल्या भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा कोणत्या राज्यात बांधले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंजाब या राज्यामध्ये बांधले गेले आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हे आपल्या भारतातील पहिले पूर्णपणे लाकडी गुरुद्वारा म्हणून उदयास आले आहे, जे आपल्या भारतातील पंजाब राज्यातील फाजिल्का जिल्ह्यामध्ये आहे. यानंतर हे आपल्या बातम्यांमध्ये का आहे? तर हे आपल्या भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा आहे जे शाश्वत आणि पर्यावरणपूरक विदेशी देवदार लाकडापासून बनवले आहे. यानंतर त्यांच्या स्थापत्यकलेमुळे आणि आध्यात्मिक महत्त्वांमुळे त्याला राष्ट्रीय कीर्ती मिळालेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, स्थानिक धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि सामुदायिक ऐक्याला प्रोत्साहन देण्यासाठी हे एक महत्त्वाचे साधन आहे. तर यानंतर आपण पंजाबविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. पंजाबची राजधानी आहे चंदीगड, मुख्यमंत्री भगवंत मान आणि राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. कोण आहेत राज्यपाल? तर गुलाबचंद कटारिया. यानंतर पुढील प्रश्न आहे 16वा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर चेन्नई येथे झालेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर्स कपमध्ये खालीलपैकी कोणी पुरुषांचे विजेतेपद जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तामिळनाडू. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हॉकी इंडिया मास्टर्स कप 2025च्या पहिल्या आवृत्तीमध्ये ओडिशा हॉकी असोसिएशन आणि तामिळनाडू हॉकी युनिट्सने अनुक्रमे महिला आणि पुरुष गटाचे विजेतेपद जिंकले आहे. तर हॉकी इंडिया मास्टर्स कपची पहिली आवृत्ती 18 ते 27 जून 2025 दरम्यान चेन्नई तामिळनाडू येथील महापौर राधाकृष्णन हॉकी स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आलेली होती. यानंतर पुढील प्रश्न आहे 17वा. तर संशोधन आणि विश्लेषण विंग म्हणजेच रॉचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पराग जैन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सरकारने वरिष्ठ IPS अधिकारी पराग जैन यांची 2 वर्षांच्या कालावधीसाठी संशोधन आणि विश्लेषण विंग रॉचे पुढील सचिव म्हणून नुकतीच नियुक्ती केली. तर पंजाब केडरचे 1989च्या बॅचचे IPS अधिकारी पराग जैन हे रवी सिन्हा यांची जागा घेणार आहेत. तर सरकारने वरिष्ठ IPS अधिकारी पराग जैन यांची 2 वर्षांच्या कालावधीसाठी संशोधन आणि विश्लेषण विंग म्हणजेच रॉचे पुढील सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर पराग जैन हे 1989च्या बॅचचे पंजाब केडरचे IPS अधिकारी आहेत, ते सिन्हा यांची जागा घेणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, रॉ विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये, स्थापना झाली 21 सप्टेंबर 1968 मध्ये. यानंतर पुढील प्रश्न, देशातील पहिल्या संविधान उद्देशिका पार्कचे लोकार्पण कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर येथे करण्यात आलेले आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर देशातील पहिले संविधान प्रस्तावना म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन प्रेम्बल पार्क नागपूरमध्ये लोकार्पित करण्यात आलेले आहे. तर हे park doctor Babasaheb Ambedkar school of law, Rashtrasant Tukdoji Maharaj Nagpur विद्यापीठाच्या परिसरामध्ये अमरावती रोड जवळ आहे.
तर 28 जून 2025 रोजी या पार्कचे उद्घाटन आपल्या भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनी केलेले आहे. यानंतर उद्घाटन समारंभामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील उपस्थित होते. आणि हे पार्क संविधानाच्या प्रस्तावनेतील 10 मूल्यांना जसे की न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता इत्यादींना कलात्मक पद्धतीने साकारते. तसेच येथे संसद, सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती भवन व अशोक स्तंभाची त्रिमितीय प्रतिकृतीही पाहायला मिळते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यामध्ये आपण याची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर माहिती तपशील आहे, स्थान Doctor Babasaheb Ambedkar School of Law, Nagpur Vidyapeeth, Nagpur आणि उद्घाटन तारीख 28 जून 2025 आणि उद्घाटन करते मुख्य न्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. आणि हे पार्क आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेतील मूल्यांशी एक ठोस आणि सजीव अनुभव जोडणारे ठिकाण आहे, जे नागपूर शहराचे संविधान नगरी म्हणून प्रतिपादन करण्यात मदत करेल. यानंतर पुढील प्रश्न आहे 19वा. तर 2025 मध्ये सर्वाधिक वृद्ध जगामध्ये कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, जपान या देशामध्ये आहेत. कोणत्या? तर जपान या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिकदृष्ट्या 2025 मध्ये सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या ही 65 वर्षांपेक्षा ज्येष्ठ जपान या देशामध्ये आहे. तर जपानमध्ये 2025 साली अंदाजे 29.3% लोकसंख्या 65 वर्षांपेक्षा वयस्कर असून हा दर जगामध्ये सर्वोच्च आहे आणि एक चतुर्थांशाहून अधिक लोक वृद्ध आहेत. यानंतर जपानचे माध्यमिक जीवनावधीत वृद्ध लोकांचा टक्का हे जागतिक स्तरावर शेवटी सुपर एज्ड राष्ट्राच्या वर्णनात येतो. यानंतर दक्षिण कोरिया नंतरचा रँक घेत असला तरी ते भविष्यामध्ये वृद्धीत जपानपेक्षा पुढे जाईल, परंतु 2025 मध्ये सर्वाधिक वृद्ध लोकसंख्या जपानमध्येच आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण जगातील क्रमांक 1चा भालाफेकपटू ठरला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, नीरज चोप्रा ठरलेला आहे. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 मध्ये जगातील क्रमांक 1चा भालाफेकपटू म्हणून नीरज चोप्रा याने आपले स्थान टिकवले आहे. तर थोडक्यात माहिती पाहून घेऊयात आपण. तर नीरज चोप्रा हा भारतीय भालाफेकपटू असून त्याने टोकियो ऑलिम्पिक 2021 मध्ये सुवर्णपदक मिळवले आणि तो 2023 व 2024 मध्ये वर्ल्ड ॲथलेटिक्स रँकिंगमध्ये पहिल्या क्रमांकावर होता आणि 2025 मध्येही त्याची कामगिरी सातत्यपूर्ण राहिल्याने तो क्रमांक 1 वर पोहोचलेला आहे. यानंतर स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाच्या टीप आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर थोडक्यामध्ये आहे, आणि नीरज चोप्रा तर ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता 2021 मध्ये ठरला, वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये पदक विजेता देखील आहे आणि 2025 मध्ये जगातील क्रमांक 1चा भालाफेकपटू देखील ठरलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 21वा. तर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे म्हणजे CBDT चे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रवी अग्रवाल यांची अलीकडेच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, केंद्र सरकारने केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे म्हणजे CBDT चे अध्यक्ष रवी अग्रवाल यांचा कार्यकाळ 1 वर्षांसाठी वाढवलेला आहे. तर आता ते 1 जुलै 2025 ते 30 जून 2026 पर्यंत कंत्राटी पद्धतीने या पदावर राहणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे 22वा. तर तेलंगणामध्ये अलीकडेच झालेल्या औषध कारखान्यातील स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पंतप्रधानांनी एकूण किती भरपाई जाहीर केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 2 लाख रुपये. किती? तर 2 लाख रुपये. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, तेलंगणातील संगारेड्डी जिल्ह्यामध्ये 30 जून रोजी एका रासायनिक कारखान्यामध्ये मोठा स्फोट झाला. तर रिएक्टर स्फोटामध्ये 35 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि अनेक जण जखमी देखील झालेले आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलेले आहे. तर तेलंगणातील रासायनिक कारखान्यातील स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना त्यांनी 2 लाख रुपयांची मदत म्हणजेच भरपाई जाहीर केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 23वा. तर निपाह विषाणूचा जलद शोध घेण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी NIV Pune या. कोणत्या? तर NIV Pune या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ICMR अंतर्गत पुणे येथील NIV ने LAMP तंत्रज्ञानावर आधारित निपाह विषाणूचा जलद शोध घेण्यासाठी एक पोर्टेबल चाचणी किट नुकतीच विकसित केलेली आहे. तर हे तंत्र जलद, सोपे आणि प्रयोगशाळेशिवाय आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातही त्याचा वापर शक्य होतो. तर हे किट भारत आणि बांगलादेशमध्ये सामान्य असलेल्या जिनोटाईप बी निपाह विषाणूची ओळख पटविण्यास सक्षम देखील आहे. तर विद्यार्थ्यांनो, निपाह हा एक झुनोटिक विषाणू आहे हे सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 24वा. तर कोणत्या दोन देशांमध्ये शांतता करार झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कांगो आणि रवांडा या. कोणत्या? तर कांगो आणि रवांडा या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नवीनतम बातमीप्रमाणे रवांडा आणि डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कांगो यांच्या दरम्यान शांतता करार झालेला आहे. तर हा करार 27 जून 2025 रोजी वॉशिंग्टन DC येथे अमेरिकेने मध्यस्थत्व करून स्वाक्षरीला आला. यामध्ये असलेले महत्त्वाचे बिंदू आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर रवांडा आगामी 90 दिवसांमध्ये पूर्व DRC मधून आपले लष्करी सैनिक परत घेणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, DRC सरकारही FDLR या विद्रोही गटावर बंदी घालेल. तर एक संयुक्त सुरक्षा समन्वय यंत्रणा देखील तयार होणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 25वा. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या ठिकाणी आयुष विद्यापीठाचे नुकतेच उद्घाटन केले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोरखपूर या. कोणत्या? तर गोरखपूर या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वन लाईन मध्ये आहे, सर्वांनी लक्ष द्या. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महारठ गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठ गोरखपूर उत्तर प्रदेश येथे उद्घाटन केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 26वा. तर खालीलपैकी कोण क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्मृती मानधना ठरली आहे. कोण आहे ती? तर स्मृती मानधना. तर यानंतर वन लाईन मध्ये शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्मृती मानधना ही क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 27वा. तर नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025 नुसार आपल्या भारताला कितवे स्थान मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आपल्या भारताला तृतीय स्थान देण्यात आलेले आहे. कितवे? तर तृतीय स्थान. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025 मध्ये भारत 64 अब्ज डॉलरच्या स्टार्टअप मूल्यांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे, जे स्टार्टअप इकोसिस्टममध्ये त्याचा वाढता जागतिक प्रभाव दर्शवते. तर महत्त्वाची टीप पाहून घेऊयात आपण. तर अमेरिका 758 युनिकॉर्नसह जगातील एकूण संख्येच्या जवळपास निम्मे आहे आणि अव्वल स्थानावर देखील आहे. तर गेल्या वर्षी 55 नवीन युनिकॉर्न जोडले गेलेले आहेत यामध्ये, आणि जगातील 10 सर्वात मौल्यवान युनिकॉर्नपैकी 6 युनिकॉर्न अमेरिकेमध्येच आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 28वा. तर विद्यार्थ्यांनो, जून 2025 मध्ये पंतप्रधान मोदींना जागतिक नेतृत्वासाठी कोणत्या आफ्रिकन देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी घाना या. कोणत्या? तर घाना या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 2 जुलै 2025 रोजी घानाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Officer of the Order of the Star of Ghana प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर पंतप्रधान 2 ते 9 जुलै 2025 दरम्यान घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबियाच्या 8 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. तर विद्यार्थ्यांनो, पंतप्रधान मोदी हे 30 वर्षांनंतर घानाला भेट देणारे दुसरे भारतीय पंतप्रधान देखील ठरलेले आहेत. तर 2 आणि 3 जुलै 2025 रोजी घाना दौऱ्यादरम्यान मैत्रीपूर्ण संबंध मजबूत करण्यासाठी दोन्ही देशांमध्ये 4 सामंजस्य करारांवर स्वाक्षरी देखील करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 29वा. महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी लक्ष द्या. तर विद्यार्थ्यांनो, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHO ने मलेरिया मुक्त प्रमाणित केलेला खालीलपैकी कोणता देश अमेझॉन प्रदेशातील पहिला देश बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुरीनाम हा देश. कोणता? तर सुरीनाम हा देश.
तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे WHOने सुरिनामला अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित केले आहे. तर ही मान्यता मिळवणारा सुरिनाम हा अमेझॉन प्रदेशातील पहिला देश बनलेला आहे. यानंतर 30वा प्रश्न, तर महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एकूण किती रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 57,509 कोटी रुपयांच्या. किती? तर 57,509 कोटी रुपयांच्या. यानंतर विद्यार्थ्यांनो याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्र विधानसभेच्या 2025च्या पावसाळी अधिवेशनामध्ये 57,509 कोटी पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्या आहेत. तर यातील निधीचा उपयोग मुख्यतः पायाभूत विकास, विशेषतः मेट्रो प्रकल्प आणि इतर आपत्कालीन महत्त्वाच्या क्षेत्रांसाठी केला जाणार आहे. तर सरकारकडून प्रथम दिवशी अशीच मोठी मागणी करण्यात आली आहे, जी विरोधक व अर्थतज्ञ यांच्याकडून चर्चेचा विषय ठरत आहे, कारण यामुळे आर्थिक नियोजनावर परिणाम देखील होऊ शकतो. तर याचा सारांश पाहूयात आपण महत्त्वाचा. तर विषय तपशील आहे रक्कम 57,509 कोटी रुपये, वेळ पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आणि उपयोग मेट्रो, पायाभूत सुविधा, स्थानिक संस्था व आपत्ती व्यवस्थापन. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची माहिती आहे. यानंतर आपण दोन प्रश्न एक्स्ट्रा घेतलेले आहेत. प्रश्न आहे 31वा, तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशात देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाकिस्तान या देशाकडे देण्यात आले आहे. कोणत्या? तर पाकिस्तान या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद जुलै 2025 मध्ये पाकिस्तान या देशाला देण्यात आलेले आहे. तर 1 जुलै 2025 रोजी पाकिस्तानने हे अध्यक्षपद स्वीकारले, ज्या अनुषंगाने पाकिस्तानचे स्थायी प्रतिनिधी आसिम इफ्तिखार अहमद यांनी सुरक्षा परिषदेच्या बैठका अध्यक्षीय नेत्या स्वरूपाने घेतल्या आहेत. तर हे पद संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील सदस्यांमध्ये इंग्रजी वर्णक्रमानुसार दर महिन्याला फिरते. तर 2025 मध्ये जूनमध्ये गायना आणि जुलैमध्ये पाकिस्तान, यानंतर ऑगस्टमध्ये पनामा अख्तियार करणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटचा प्रश्न, तर राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थांचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला व बाल विकास संस्था असे ठेवण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थ्यांनो खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या आठवड्याच्या झालेल्या चालू घडामोडींमध्ये पाहिले आहेत आणि या व्हिडिओमध्ये देखील आपण हे दोन प्रश्न पाहिले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही या प्रश्नाचे उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, ब्लूमबर्ग 2025 तंबाखू नियंत्रण पुरस्कार कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला Weekly current affairs video आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.